मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आटपाडी तालुक्यातील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या प्रकरणात चौघांना अटक झाल्यानंतर एक व्हायरल व्हिडिओमुळे या प्रकरणाची व्याप्ती वाढली आहे. दोन दिवसांपूर्वी एक व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाली होती. या क्लिपमध्ये या प्रकरणातून सुटायचं असेल तर पन्नास हजार रुपये द्यावे लागतील, मी मध्यस्थी करतो असा संवाद आहे. या प्रकरणी पोलिसांनी एकास चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून पोलिसांची भीती दाखवून पैसे उकळण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कारवाईची मागणी होती आहे. व्हायरल क्लिपमधील संभाषणात काहींची नावे असल्यानं त्यांच्यावर कारवाईची मागणी झाली होती. या पार्श्वभूमीवर शुक्रवारी आटपाडी पोलिसांनी एकाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. या चौकशीतून आणखी काही धक्कादायक माहिती समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणामुळे संपूर्ण सांगली जिल्ह्यात खळबळ निर्माण झाली आहे. पोलिसांची भीती दाखवून आर्थिक मागणी केल्याच्या प्रकाराची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणात सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.